Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आत्ता आपण घाटंजी Live बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेलो आपण पाहू शकता. हा घाटंजी Live बैल बाजारात थेट आपल्यापर्यंत पोहोचेल. आज दिनांक सतरा चार दोन हजार चोवीसचा हा Live घा घाटंजी बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचत आहे. शेतकरी मित्रांनो, आज रामनवमी आहे आणि राम रामनवमी या सणानिमित्त सर्व शेतकरी मित्रांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना सुख समृद्धी आणि यश लाभो ही सदिच्छा व्यक्त करतो. तर शेतकरी मित्रांनो बघा, सर्वप्रथम आपल्याला आवाज येत आहे की नाही ते पहा, बरोबर आवाज येत आहे की नाही पहा आणि जे व्हिडिओ जो आहे तो स्पष्ट दिसते की नाही ते सांगा, कमेंट करा आणि पहा की आवाज आणि व्हिडिओ हा व्यवस्थित दिसत आहे की नाही सांगा. आपण पाहू शकता आज आपण घाटंजी बैल बाजारामध्ये आलेलो आहोत आणि घाटंजी बैल बाजाराची विशेषता या ठिकाणी जो बैल बाजार जो भरतो तो जबरदस्त असा भरतो आणि फार मोठ्या प्रमाणात भरतो. वेगवेगळ्या प्रकारच्या बैलजोड्या या ठिकाणी उपलब्ध राहते. सकाळची वेळ आहे, सकाळच्या आता नऊ वाजलेले आहे. आपण सर्वप्रथम Live बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. उन्हीमध्ये मोबाईल काम करत नसल्या कारणाने बराचसा काम करताना व्यत्यय येतो. मागील हप्त्यामध्ये आपण घाटंजी Live बैल बाजार केला होता आणि काही व्हिडिओ शूटिंग पण घेतली होती, पण उन्हीच्या कारणाने ते व्हिडिओ शूटिंग करप्ट झाली आणि तो बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचला नाही. Live बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचला, पण जे काही बैलजोडीच्या शूटिंग घेतलेल्या होत्या, किमती घेतलेल्या होत्या, नंबर घेतलेले होते ते मात्र तुमच्यापर्यंत पोहोचू शकले नाही. त्याबद्दल लगेच दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. आज बी आपण थेट Live पोहोचून राहिलेलो आहोत आपल्यापर्यंत. आपण बघून घ्या, हे मागच्या साईडले बघा, आपल्याला मागच्या साईडला बैल बाजार दिसत दिसत असेल तर आपण पाहू शकता. जबरदस्त असा बैल बाजार आजही आहे. उन्हीचा वेळ होण्याच्या अगोदर आपल्यापर्यंत थेट Live बैल बाजार आपण पोहोचवत आहोत घाटंजी येथील. मग काय होते शेतकरी मित्रांनो की ऊन जास्त झाली तर आपण थेट संपूर्ण बैल बाजारामध्ये फिरू शकत नाही. मोबाईल आहे तो गरम येतो आणि गरम आल्या कारणाने शूटिंग घेत नाही. तो एक अडचण Live बैल बाजारामध्ये आपल्याला पाहायला मिळते. नाही तर आपण Live बैल बाजारामध्ये बऱ्याचशा बैलजोडीच्या किमती, बैलजोडीचे मोबाईल नंबर थेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. पण जसजसं आपण उन्हीमध्ये फिरतो तसतसं मोबाईल काम करणं बंद करून टाकतं. मोबाईलचं जे डिव्हाइस आहे ते गरम येते आणि व्हिडिओ शूटिंग घेत नाही. म्हणजे तांत्रिक अडचणी कारणाने आपण थेट बराचसा बैल बाजार आपण फिरायचा बाकी राहतो. नाहीतर आपण प्रत्येक बैलजोडी Live याच्यामध्ये बी दाखवली असती, त्याच्या किमती बी दाखवल्या असत्या. तरी आपला एक प्रयत्न राहते की जास्तीत जास्त बैलजोड्या कशा पोहोचेल.
कमी वेळामध्ये जास्तीत जास्त बैलजोड्या कशा पोहोचेल यासाठी आपण थेट प्रयत्न करत राहतो. दोन दात असो, चार दात असो, सहा दात असो, शलकोर असो, सर्व प्रकारच्या बैलजोड्या आपण पोहोचवत राहतो. पण उन्हीच्या कारणाने काय होतं की त्यामध्ये कामामध्ये व्यत्यय येतं. तसंही आपण सकाळीच बैल बाजारामध्ये पोहोचवत असतो. आज हा Live बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष योगदान आपल्या काही शेतकरी मित्राचंही लाभलं आहे. त्यामध्ये श्रीमान जनार्दन सातपुते, मुक्काम पोस्ट पवनार, तालुका जिल्हा वर्धा या ठिकाणाहून यांनी आपल्याला पैशाची मदत केलेली आहे आणि त्यांच्या मदतीने आपण घाटंजी बाजार पोहोचवत आहोत. तसेच श्रीमान जयेश ठाकरे, राहणार कळमनेर, तालुका रायगाव, या रायगाव ठिकाण जिल्हा यवतमाळ, त्यांनी आपल्याला पैशाची मदत केलेली आहे. त्यांच्या या पैशाच्या मदतीमुळे आपण घाटंजी बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. या दोन्ही शेतकरी मित्रांचं विशेष आभार. आपण दिलेल्या सहकार्यासाठी खूप खूप धन्यवाद. आपण असेच मदत करत राहा आणि आपल्या मदतीमुळे काही शेतकरी मित्रांचा फायदा होतो आणि आपण दिलेली मदत बैल बाजारासाठी आपण आम्ही वापरत आहोत हे मात्र विशेष. आणि बैल बाजारासाठी जाण्या येण्यासाठी जो खर्च लागतो तो आम्ही शेतकऱ्याच्या मदतीमधूनच आता करण्याचा ठरवलेला आहे. आणि या दोन्ही शेतकऱ्यांनी दिलेल्या मदतीमुळेच आपण आज Live बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचेल, काही बैलजोडीच्या किमतीही आपल्या पोहोचेल पोहोचेल. आत्ता बैल बाजार भरण्यास सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता मागच्या साईडले बैल बाजार भरण्यास सुरुवात झालेली आहे. आणखी काही शेतकरी मित्र जोडले असेल तर एक शेतकरी मित्रांनो बघा, Live बैल बाजार चालू झाल्यानंतर जे काही शेतकरी मित्र जोडतात तर आपण काय करा की इतर शेतकरी मित्रांना ती लिंक शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त शेतकरी Live बैल बाजार आपण पाहू शकता. आपण Live बैल बाजाराची थेट सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. जसं Live बैल बाजाराची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचते तर ती नो नोटिफिकेशन आल्यानंतर इतर शेतकऱ्यापर्यंत शेअर करत चला, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी आपल्या Live बैल बाजारामध्ये जोडल्या जाईल. तर आपण काही भाग फिरू, बराचसा भाग Live बैल बाजारामध्ये दाखवणे शक्य नाही की फोन गरम येतो. जोपर्यंत फोन गरम येणार नाही तोपर्यंत आपण Live बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. शेतकरी मित्रांनो, चला मग काही बैलजोड्या पाहू. तर पाहू शकता ही बघा ब बैल बाजार कशा पद्धतीचा भरलेला तर आपण पाहू शकता. आत्ता आपण सध्या झाडाखाली उभे आहोत. फोन गरम येते कारणाने आणि इथून आपल्याला काही बैल बाजाराचे Live दृश्य आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आत्ता बैल बाजाराची तयारी पण चालू आहे, आपण पाहून घ्या. ही जो बैल बाजार आहे आपल्यापर्यंत पोहोचून राहिला नाही, हे दूरदूरपर्यंत पसरलेला आपण पाहू शकता. जबरदस्त बैलजोड्याची रेलचेल आपण पाहून घ्या. थोडं आपण या भागामधून फिरून घेऊ.
हा दूरदूरपर्यंत पसरलेला बैल बाजार आपण पाहू शकता.
वानकर साहेब, ते गोरं टाका आपलं.
हो हो बोला बोला ना. हो टाकू ना टाकू ना दाखवू ना. हो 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 घेऊ ना घेऊ ना. आपण पाहू शकता जबरदस्त असा Live बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचत आहे. कसा बैल बाजार भरलेला आपण बघून घ्या. हे काही गोरे आहे पाहून घ्या. शेतकरी मित्रांनो, आपण थेट Live बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेलो. ही एक लाखी जोडी बैल बघून घ्या शेतकरी मित्रांनो. मस्त बैलजोडी आलेला आहे आज.
बोला भाऊ. हो हो घेत जातो घेत जातो. बैलजोड्या येण्यास अ, चालूच आहे. सकाळची वेळ आपण पाहू शकता की जबरदस्त अशा बैलजोड्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. एक एक करत अ, बैलजोडीच्या किमती आपल्यापर्यंत पोहोचू. आपण पाहता Live घाटंजी बैल बाजार. हे गोरे पाहून घ्या. जबरदस्त असा बैल बाजार या ठिकाणी पाहायला मिळते. अ, मांडवशीनंतर म्हणजेच अ, गुढीपाडव्यानंतर अ, बैल बाजारातील अ, बैलजोड्याच्या संख्या अ, थोडी कमी होते. अ, त्याला विशेष कारण म्हणजे बैलजोडीच्या किमतीमध्ये वाढ होते आणि बैलजोडीच्या किमती अ, बाजारात वाढल्या कारणाने बऱ्याचशा अ, बैलजोडीची उपलब्धता कमी होते. आपण पाहू शकता दूरदूरपर्यंत अ, प- अ, बैल बाजार पसरलेला आपल्याला आणि भरलेला आपल्याला दिसते. काही बैलजोड्या जबरदस्त येतात. आपण अ, थेट अ, दर बुधवारी भरला ज- जाणारा हा बैल बाजार आहे. आपण अ, येऊ शकता आणि अ, बैलजोडीच्या निश्चितच खरेदी करू शकता. वेगवेगळ्या अ, बैल बघू रुको रुको.
ठीक है भैया, यूट्यूब पे Live है क्या?
हाँ, Live चल रहा है.
सब्सक्राइबर है तुम्हारे?
है ना सब्सक्राइब, आप देख सकते हैं यूट्यूब पे जाके
दे
देख सकते हैं, सर्च करके देखो ना. ये Annadata Shetkari Mitra.
क्या नाम है? अन्नदाता.
Shetkari Mitra. Phone अ, गरम येत असल्याकारणाने अ, बराचसा बैल बाजार आपल्याला अ, शक्य नाही दाखवणं, म्हणजे आपल्यापर्यंत पोहोचवणं. अ, ज्यामध्ये काय होतं की फोन गरम येतो, आपण पाहू शकता.
थेट बैल बाजार कोण्या पद्धतीचा भरलेला आहे एवढं मात्र आम्ही पोहोचू शकतो आपल्यापर्यंत. ऊन आहे आणि उन्हीत फोन गरम येतो आणि बरीचशी मग तांत्रिक अडचण येत असल्याकारणाने त्या किमती लाईव्हमध्ये पोहोचवणं जरा कठीण होऊन बसतं. शेतकरी मित्रांनो, आपण समजून घ्या. लगेच आपण बैल बाजार आजचा कसा आहे हे मात्र आपण पाहू शकता. आपण बघून घ्या. हे गोरं पहा, काही बैलजोडे आणि गोरे आपल्यापर्यंत लगेच पोहोचू शकतो. आपण जेव्हा फिरत राहतो तेव्हा बैलजोडी मालक हजर असतील असतीलच असं नाही, कधी कधी बैलजोडी मालक हजर नसतात आणि आपण त्यावेळेस ते त्यापर्यंत पोहोचलो तर आपण ते त्यांचे नंबर आणि किमती मात्र पोहोचू शकत नाही. जे बैलजोडी मालक हजर आहे त्यांच्या किमती मात्र आपण पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करतो. आपण यानंतरही आपल्याला बरेचसे नवीन बैल बाजार आपल्याला पाहायला मिळेल. आपण बघून घ्या. थेटपणे आपण बरेचसे Live बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आज याच्या गाय विक्रीसाठी आलेली आहे बैल बाजारामध्ये.
ते काही राव काही नाही हाणतो मी त्याला पाणी पिऊ. दुधाची काय काय नाही, बाजार बाजार हाट.
हे दावण आहे घाटंजी बैल बाजारामधली, आपण पाहून घ्या. जसं आपण उन्हीत गेलं तसं आपल्याला प्रॉब्लेम येणारच आहे. मोबाईल जरा ग गरम येतो आणि बंद पडतो. तर आपण बराचसा भाग सावलीमधूनच कव्हर करत आहोत शेतकरी मित्रांनो, त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो. आपण थोडं समोरच्या भागात झाडाखाली जाऊ आणि तिथून आपल्यापर्यंत काही बैल बाजार पोहोचवू. आपण पाहू शकता बैलजोड्या जबरदस्त आलेल्या आहे.
काही ऑफलाईनचा बैल बाजार आपला येईल आज किंवा उद्या, अ, त्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा अ, बैलजोड्या पाहायला मिळेल. काही बैलजोडीच्या किमती आपण अ, घेतलेल्या आहे अ, ऑफलाईनमध्ये, तर लाईव्हमध्ये अ, काही किमती आपण घेऊ शकत नाही, अ, गरम फोन गरम येते या कारणाने. पण ऑफलाईनचा बैल बाजार आपण पाहू शकता, घाटंजी बैल बाजार, अ, त्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा अ, बैलजोडीच्या किमती पाहायला मिळेल.
बोल दिया ठेला वाला. बस तुम्हारे दिल से तुम जो बोलेंगे वो देंगे.
ए इतरा अडगिला बाबू.
नील एक दे दे.
शेतकरी मित्रांनो, काही तांत्रिक अडचणीच्या कारणाने फोन गरम आला होता आणि Live बैल बाजार आपला बंद पडला होता. तर शेतकरी मित्रांनो, अ, काही ऑफलाईन आपल्यापर्यंत बैल बाजार पोहोचेल, आपण पाहून घ्या. तर अ, काही बैल बाजाराच्या बैलजोडीच्या किमती ज्या आहे त्याला आपण अ, घाटंजी बैल बाजारामध्ये पाहू शकता. संपूर्ण अ, बैल बाजार आपल्यापर्यंत Live पोहोचलेला आहे. काही बैलजोडीच्या किमती आपण ऑफलाईन घाटंजी बैल बाजारामध्ये पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण असेच पाहत राहा Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. आपण परत Live बैल बाजारामध्ये दुसऱ्या ठिकाणाहून भेटू, तोपर्यंत नमस्कार.